किती फूट आहे खड्डा? सहा फूट आहे का? रुंद किती तो? सहा बाय दोनचा खड्डा आहे. सात फूट आहे ना?
vaijapur तालुक्यातील नागपूर मुंबई रस्त्यावरील lasur गाव येथील एकमेव असलेल्या शिवना नदीच्या पुलावर खड्डेच खड्डे पडले असून अनेक अपघात दररोज होत आहेत. या खड्ड्यामुळे गेल्या वर्षभरापूर्वी lasur गाव येथील एका महिलेचा मोटरसायकलवर पडून अपघात झाला व या अपघातात त्या महिलेचा जागीच मृत्यू झाला होता. त्यामुळे vaijapur गंगापूरला जोडणाऱ्या शिवना नदीवरील या पुलाचे काम करण्याची मागणी समाजसेवक भाऊसाहेब थोरात यांनी केली आहे. दरम्यान या नदीच्या काठावरच lasur गावातून या ठिकाणी सबंध छत्रपती संभाजीनगर जिल्ह्याची कुलस्वामिनी आई दाक्षायनी यांचे भव्य दिव्य असे मंदिर असून या ठिकाणी भव्य नवरात्र महोत्सव लवकरच चालू होणार असून या पुलावरील खड्ड्यामुळे व पुलावर असलेल्या अँगल व गजामुळे देवीच्या दर्शनासाठी येणाऱ्या भक्तांना अपघाताला सामोरे जावे लागू शकते. त्यामुळे शिर्डीच्या साईबाबांना जाणाऱ्या व नवरात्र उत्सवात देवी दाक्षायनीच्या दर्शनाला येणाऱ्या महिला व पुरुष भाविकांना तसेच प्रवाशांना पुलावरील खड्ड्यांचा त्रास होऊ नये म्हणून लोकप्रतिनिधींनी लवकरात लवकर पुलावरील खड्डे बुजवावे तसेच दुरुस्ती करावी अशी मागणी समाजसेवक भाऊसाहेब थोरात यांनी केली असून नवरात्रोत्सवापर्यंत पुलाचे खड्डे बुजवले नाही तर लोकशाही मार्गाने आंदोलन करण्याचा इशाराही थोरात यांनी दिला आहे.
छत्रपती संभाजीनगरहून शिर्डीला जाणारे अनेक भाविक या रस्त्याने जातात आणि लहान लेकरं बाळं घेऊन रात्रीच्या वेळेस मोटरसायकलीवर लोक लेकरं बाळं घेऊन जातात. अनेक हे गज खड्डे पडल्याने गज उघडे पडले आणि त्यात मोटरसायकल गुंतून मोटरसायकल स्वार अनेक ऍक्सिडेंट झाले. इकडं पहा, मोठा अँगल सात ते आठ फूट अँगल डायरेक्ट रोडवरून उघडा पडला आहे आणि त्या शिवना नदीच्या पुलावर ही घटना आहे. त्यानंतर बाजूलाच शिवना नदी आई दाक्षायणीचं पूल आहे. आई दाक्षायणीच्या मंदिरावर लाखो भाविक येतात आणि त्यांच्या त्यांना अशी दुखापत होतीये. माझी विनंती आहे की हे खड्डे बुजवण्यात यावा, नसन बुजवत तर मी स्वतः बुजवतो. या ठिकाणी या खड्ड्यामुळं lasur गाव येथील एक महिला या खड्ड्यामध्ये गुंतून जागेवर वा-, अ, वारली, अपंगत्व होऊन वारली, जागेवर घटनास्थळ वारलेली आहे आणि अजून कोणाचा जीव जाऊ नये त्यामुळं प्रशासनाने या गड्ड्याकडं आणि या पाईप उघडे पडले हे गड्डे भरण्यात यावा, जेणेकरून कोणाचा जीव जाणार नाही, लेकरं पडणार नाही. रोज मोटरसायकल छोटा मोठा अपघात होत आहे.
नमस्कार, मी गुलाब वाघ. आज आपण आहोत छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातील vaijapur तालुक्यामध्ये. vaijapur तालुक्यामध्ये शिवना नदी येते. शिवना नदी lasur गाव या ठिकाणी वाहते. या ठिकाणी आपण पाहू शकतो की मोठमोठाले खड्डे पडून अशा प्रकारे हे गज वरती आलेले आहे. या गजामध्ये अनेक टू व्हीलर किंवा फोर व्हीलर वाहनं गुंतून अनेक अपघात होतात. त्यामुळे आपण या ठिकाणी येऊन या सामाजिक बांधकाम विभागाने किमान हे गज तोडून आणि रस्त्याचे खड्डे जे आहेत ते खड्डेही बुजवावेत अशी मागणी या ठिकाणचे भाविक भक्त करत आहेत. त्यानंतर आपण इथं पाहू शकतो की या ठिकाणी अशा प्रकारचे मोठाल्या प्लेटही या ठिकाणी उघड्या पडल्या आहेत. त्यामुळे खड्डे आणि एक गज याची सामाजिक बांधकाम विभागाने त्वरित दखल घेऊन या ठिकाणी गड्डे बुजवावे. मागील वर्षी हाकेच्या अंतरावर असलेल्या लासूरगाव येथील एका महिलेचा दुचाकीवरून पडून या खड्ड्याने बळी घेतलेला आहे. त्यामुळे त्या महिलेलाही अद्यापही मृत्यू होऊ नये, अद्याप या ठिकाणचे गड्डे बुजवलेले नाही. त्यामुळे सामाजिक बांधकाम विभागाने तत्काळ दखल घेऊन या ठिकाणचे खड्डे बुजवावे अशी मागणी प्रवासी करत आहे.
फक्त वैजापूरच नव्हे तर छत्रपती संभाजीनगर जिल्ह्याचे श्रद्धास्थान असलेल्या आई दाक्षायनी मातेच्या मंदिराकडे जाणाऱ्या भाविकांना या रस्त्याने त्रस्त करून सोडले आहे. हा रस्ता केवळ आपल्याच भागात खराब आहे. हा रस्ता पुढे कोपरगाव तालुक्यात जातो, मात्र तो खड्डामुक्त आहे. मात्र आपल्याच तालुक्यात खड्डे का, असाही प्रश्न तालुक्यातील नागरिकांकडून नेहमीच उपस्थित होत गेला आहे. आता काही दिवसांवरच नवरात्र उत्सव आला असून या गड्ड्यांना बुजवून तातडीने भाविकांची होणारी हेळसांड थांबवावी अशी मागणी परिसरातील नागरिकांकडून होत आहे. गुलाब वाघ, मी मराठी न्यूज, लासूर.